पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा थोड्याच वेळात वाराणसीमध्ये मेगा रोड शो होणार आहे. जिथे रोड शो होतोय तेथील प्रसिद्ध पहलवान लस्सीवाला इथे उपस्थित नागरिकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांनी.
नरेंद्र मोदींचा वाराणसीत रोड शो सुरू होण्याआधी आपण आलेलो आहोत ज्या ठिकाणी हा रोड शो सुरू होतो आहे. लंका हा परिसर आहे आणि त्यातलं सुप्रसिद्ध असं पहलवान लस्सी हे दुकान आहे आणि इकडची ही लोकल टेस्ट आहे. आपण बघू शकाल की खूप लज्जतदार लस्सी आपल्याला इथे चाखायला मिळू शकते. सध्या मी याच लस्सीचा आस्वाद घेतो आहे. गेली अनेक वर्ष पहलवान लस्सी वाराणसीत आपलं प्रस्थ बनवून आहेत आणि आता इथूनच नरेंद्र मोदी यांचा रोड शो सुरू होणार आहे. त्याआधी ही सगळी लस्सीच्या या दुकानावर लगबग सुरू आहे. या लस्सीच्या दुकानाचे मालक आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. मोदी जी की लहर है इस बार,
आप देख रहे हैं हमारा काशी किस प्रकार एक पर्व की भांति सजा हुआ है और लोगों में एक हर्षोल्लास है। तो अब जाहिर है, ऐसे बताने की कोई जरूरत नहीं है।
जिस तरह से आपके लस्सी का जरा जायका बताइए, किस तरह से ये बनती है?
जी जी, हमारे यहाँ लस्सी अब वैरायटी ऑफ लस्सी है। हमारे यहाँ कई प्रकार की लस्सी है और जैसे रेगुलर वे में हमारी ये लस्सी काफ़ी प्रसिद्ध है, रबड़ी और मलाई वाली। ये काफ़ी लोग इसको मतलब इसको लाइक करते हैं।
काही नागरिकांशी आपण बोलणार आहोत. जी बताइए, लस्सी का तो स्वाद चख रहे हैं, देश में राजनीति का भी स्वाद चखने की तैयारी शुरू हो गई है,
देखिए, बनारस में तो मोदी जी का स्वागत है और पिछले बार जो है 4 लाख वोट के आसपास उन्होंने बीट किया था यहाँ के प्रत्याशी से, जबकि केजरीवाल के एक राजनीतिक अपनी छवि लेकर के आए थे, 2,10,000 वोट उन्होंने पोलिंग कराया था। इस बार यहाँ विपक्ष बहुत बुरी तरह से कमजोर होने के वजह से इस बार हमें लग रहा है कि मोदी जी करीब करीब 9 लाख से ज़्यादा वोट पाएंगे।
हम लोगों को बड़ी आशा और उम्मीद थी कि प्रियंका जी आने वाली हैं, लेकिन उन्होंने आज जो निर्णय राहुल गांधी जी ने लिया है, ये निर्णय उनको 3 महीना पहले लेना चाहिए था। अगर प्रियंका जी को नहीं आना था यहाँ से लड़ने के लिए तो अजय राय को कम से कम 3 महीना पहले ही कैंडिडेट घोषित कर देना चाहिए था। अब क्या वजह थी इन लोगों ने ऐसा किया है? डर के मारे किया है, केस मुकदमे से बचने के लिए किया है, या तो साजिशन अजय राय जी के राजनीतिक हत्या की गई है। अब एक विधायक में जो वोट वो पाते थे विधानसभा में, उससे भी कम वोट मिलेगा तो समझ लीजिए उनकी राजनीतिक हत्या हो गई।
क्या माहौल क्या है वाराणसी?
हम लोग के अंदर जितना उत्साह है उतना ही कम है और हम लोग चाह रहे हैं कि लस्सी के साथ हम लोग बनारस से ही, बनारस की मस्ती है, हाँ, और बनारस की मस्ती खान पान के साथ है, बनारस की अड़ियल घाट और सड़कों के साथ है।
कहाँ से आए?
हम लोग खुले मैदान में घूमते हैं, खुले सड़कों में घूमते हैं और मोदी की सरकार इस बार फिर पूर्ण बहुमत से और बहुत अच्छे तरीके से आ रही है। विपक्ष सारा नतमस्तक हो गया मोदी के आगे, एक फॉर्मेलिटी के रूप में ये लोग अपना चुनाव का बस प्रचार कर रहे हैं।
प्रतिक्रिया आहेत, आपण वाराणसीच्या नाक्या नाक्यावर बघू शकतो की कशा पद्धतीनं मोदींच्या रोड शोच्या निमित्तानं आणि एकूणच जे भाजपचं शक्ती प्रदर्शन आहे, वातावरण निर्मिती होताना दिसते आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश हडकरसह दिनेश दुखंडे, TV9 Marathi, Varanasi, Uttar Pradesh.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या वाराणसीमधून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्याआधी आज त्यांचा रोड शो जो आहे तो होतोय आणि हा रोड शो नेमका कसा असणार आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दुपारी 3 वाजता वाराणसीमध्ये या रोड शोला सुरुवात होईल. मदन मोहन मालवीय यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा रोड शो सुरुवात होणार आहे. लंका गेट, मुमुक्ष भवन, सोनारपूर, चिरंतन पार्क, दशाश्वमेध घाट यापर्यंत हा रोड शो जाईल. रोड शो दरम्यान मोदी 10 किलोमीटरचा प्रवास करणार आहेत. सध्या 7 वाजता दशाश्वमेध घाटावर मोदी गंगा आरती देखील करतील. कालभैरव मंदिरामध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी कालभैरवाचं दर्शन घेतील. फुलांच्या रथातून मोदी हा रोड शो करणार आहेत. मोदींवर 25 क्विंटल फुलांची बरसात देखील यावेळेस होणार आहे. 1 लाख नागरिक मोदींच्या या रोड शो मध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसीमध्ये रोड शो करतायत, तर झाशीमध्ये काँग्रेसच्या प्रियंका गांधी यांचा देखील रोड शो होतोय आणि यावेळेस देखील मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, कारण प्रियंका गांधी या काँग्रेसच्या सचिव आहेत आणि महासचिव पदावर असताना प्रियंका गांधींचा हा झाशीमध्ये रोड शो होणार आहे. प्रियंका गांधींना मोठ्या प्रमाणात लोकांची पसंती मिळते आणि झाशीमध्ये देखील आपण बघू शकतो प्रियंका गांधी या गाडीच्या टपावर बसून लोकांना अभिवादन करत पुढे निघालेले आहेत. प्रचंड गर्दी आणि मोठ्या प्रमाणात लोक यावेळेस काँग्रेसचा जयघोष करतायत आणि प्रियंका गांधी या प्रत्येकाला अभिवादन करून पुढे निघालेले आहेत. गाडीच्या टपावर बसून त्या प्रत्येकांना यावेळेस अभिवादन करत आहेत आणि प्रत्येकाचे आभार मानतायत. प्रत्येकाला हात जोडून यावेळेस ते अभिवादन करताना पाहायला मिळत आहेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.